जय गोपाला, जय विश्वसंत गाडगेबाबा. माझे नाव खुशी विरेंद्रकुमार कडिखाये आहे. मी क्लास फोर्थमध्ये आहे. माझे वय 10 वर्ष आहे. मी अमरनगर, हिंगणा रोड, नागपूरला राहते. मी गाडगेबाबाच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणार आहे. बाबाचे पूर्ण नाव डेबूजी झुंगाजी जानोरकर आहे. बाबाचा जन्म महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे 23 फेब्रुवारी 1876ला शेनगावात येथे झाले. बाबाचा महापरिनिर्वाण 20 डिसेंबर 1956 पेढी नदीच्या तीरावर झाले. बाबाचे आईचे नाव सखुबाई होते. बाबाचे पत्नीचे नाव कुंताबाई होते. बाबांना दोन मुलं व दोन मुली होते. बाबाचे मुलाचे नाव मुदगल व गोविंदा होते. बाबाचे मुलीचे नाव आलोका व कलावती होते. बाबांनी दशसूत्री मंत्र दिला होता. बाबा म्हणत, भुकेला जेवण द्या, तहानल्यास पाणी पाजा, बेघरांना आसरा द्या, गरीब मुलामुलीचे लग्न लावून द्या, अडाण्याला शिक्षण द्या, कर्ज काढू नका, मुक्या प्राण्यांना अभय द्या, बेघरांना रोजगार द्या, अंध अपंगू यांना औषध द्या. स्वच्छतेचे जनक, महामेरू प्रणेते, सामाजिक परिवर्तनाचे प्रणेते, अंधश्रद्धेवर प्रहार करणारे, माणसात देव पाहणारे महामानव, स्वतःच्या कृतीतून स्वच्छतेचे संदेश देणारे, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे, संध्याकाळी भजन व कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातील घाण साफ करणारे वैराग्यमूर्ती वंदनीय विश्वसंत गाडगेबाबा यांच्या चरणी नतमस्तक होते व मी इथेच थांबते. जय गोपाला, जय विश्वसंत गाडगेबाबा, जय हिंद, जय भारत.